नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी गुरु आदेश, अलख पुरुष निरंजन गुरु आदेश. माझ्या महाराष्ट्रातले जितके पण साधक व साध्वी, जेवढे पण भक्तगण माझे व्हिडिओ प्रेमपूर्वक बघतात, त्या सर्वांना मला महत्त्वपूर्ण सांगायचे. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या साध्या भोळ्या जनतांना, त्यांना पण मला सांगायचे की तुम्ही जरा आहे ना अल्पबुद्धीसारखं वागू नका. सत्य काय आहे, गुरु कोण कसं आहे, गुरुमध्ये सामर्थ्य काय आहे, काय हे बघणं गरजेचं आहे. ज्या गुरुला ज्या गुरुला भगवंत प्रकट आहे, ज्या गुरूंनी भगवंताला प्राप्त केलेले आहे, त्या साधकाला सर्व गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे, समस्त देवी देवतांचं ज्ञान असलं पाहिजे. तो कुठंही अर्धवट नसला पाहिजे, त्याला परिपूर्ण ज्ञान पाहिजे. नाहीतर आताचे बोलतात गुरुजन, अरे मी तर नाथपंथी आहे, अघोरीशी काय संबंध नाही. अघोरी म्हणतात अरे हम तो अघोरी है, हां आम्हाला नाथांची काय संबंध नाही. समजलं की नाही? नाथ एकमेव एक असे आहेत की ते घोर कलियुगामध्ये ओरिजिनल त्यांनी प्राप्त केली, ओरिजिनल सिद्धी मिळवले. असे कित्येक तरी संत लोक, म्हणजे कित्येक तरी महंत महंत कित्येक तरी हे हातचालकी वगैरे करणारे, थोडेसे जादूटोणा करणारे, काय हे केमिकलचे प्रयोग करून काय काय करणारे, हे का महाराज बिराज ना, हे ढोंगी आहेत जे यूट्यूबवरती दाखवतात की हेनी आग त्यांनी पेटवला, हात लावून आग पेटवला, फलानं करून आग पेटवला, पाणी टाकून आग पेटवलं. हेच त्याच्यामध्ये केमिकल असतात की ते पाण्याला पाण्याच्या संपर्कात आलं की जाळ होतो त्याचा. मराठीमध्ये त्याला राखेल पण बोलतात. हवा लागलं की हवेच्या संपर्कामध्ये सुद्धा पेटून घेतं काय. पण सर्वात महत्त्वाचं, कुठल्याही गोष्टीचं चमत्कार न बघता प्रॅक्टिकली बघणं हे खूप महत्त्वाचं आहे. काय भगवंत प्राप्त आहे तर त्या व्यक्तीला सर्व प्रकारची भाषा येणं गरजेचं आहे. देवभाषा, मनुष्य भाषेची सोडा, देवभाषा ही तर आलीच पाहिजे. हां, जर एखाद्या साधकाला बाहेरचं येतं तर कुठल्या महाराजांनी त्याला काठीने कशाला मारलं पाहिजे, काठीने चिमट्याने कशाला मारलं पाहिजे? हां, कुणी काठीने मारतं, कुणी चिमट्याने मारतं, कुणी वेटाच्या काठीने मारतं, कुणी साखळीने मारतं, कशाला मारलं? तुमच्याकडे विद्या आहे ना, सामर्थ्य आहे ना, करा ना प्रयोग. कुठे आहे तुमचं सामर्थ्य? स्वतःला नाथ म्हणून मिरवता, स्वतःला महाराज म्हणून मिरवता.
कधी पण एक लक्षात ठेवा, जेवढे पण साधकगण आहेत, तुमचे डोळे उघडण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. काय जेवढे पण साधक लोक आहेत किंवा जेवढे पण आपले वारकरी संप्रदायाचा असो, कुठले पण संप्रदायाचा असो, काय त्यांना पण एक सांगणं आहे, तुम्ही फक्त पोथीन गाथ्यांमध्ये ऐकलेले आहे. काय ऐकलेलं आहे? एक गोष्ट ऐकलेली आहे तुम्ही की गुरुच्याच चरणी समस्त तीर्थ आणि समस्त गोष्टी असतात आणि आई वडिलांच्या चरणी सर्व तीर्थ असतात. हे फक्त ऐकलेलं आहे ना तुम्ही? प्रॅक्टिकली अनुभव केला का? एक गोष्ट अजून प्रख्यात प्रख्यात आहे, एक गोष्ट अजून प्रख्यात आहे. काय प्रख्यात आहे माहिती आहे का? गुरु महाराजांचं बोलणं, बरेचसे गुरु महाराजांचं, अरे तू गुरूंची सेवा करशील तरच तुला मेवा भेटेल. हा, तर त्या साधकांना व त्या जे गुरुजन आहेत किंवा काय आहेत ते त्यांच्या कर्मधर्माने चालत असतील. मला कुठल्या गुरुजनांना निंदा पण करायचं नाही, त्याच्यामुळे मी कुठल्या गुरुजनांच्या बद्दल टिप्पणी पण करणार नाही. पण माझं एक जे कर्तव्य सत्य कर्म धर्माने चालणं, त्याच्यामुळं मी माझ्या जे महाराष्ट्रातले साधे भोळी जी जनता आहे त्यांच्या डोळे उघडण्यासाठी सांगतोय मी. काय कुठल्याही नाथपंथी असो किंवा कुठल्याही असो, महाराजच्या वेशमध्ये असो, असल्या कुठल्या व्यक्तींवरती अजिबात विश्वास ठेवायचा नाही जोपर्यंत त्याचं सामर्थ्य, त्याच्या ते कर सामर्थ्य जे गोष्टी आहेत जोपर्यंत तो दाखवत नाही. कर्मविधान अनुसार, कुणाला चमत्कार म्हणून नाही, कर्मविधान अनुसार, कर्तव्य अनुसार, लोकांप्रती त्याचे कर्तव्य काय आहेत त्या अनुसार, हे महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की तुम्ही हे गोष्ट ऐकत राहिलेले आहेत की जर तेहतीस कोटी देव जर कोपले तर आपल्याला फक्त गुरु वाचू शकतो, आणि जर गुरु कोपला तर आपल्याला तेहतीस कोटी देव सुद्धा वाचू शकत नाही. हे तुम्ही ऐकलेले आहेत फक्त. काय केलेले आहेत? ऐकलेले आहेत. प्रॅक्टिकली बघितले तुम्ही? कुणी बघितले का असं तेहतीस कोटी देव कोपले आणि त्याच्यातनं गुरुने वाचवला? हा, त्याच्यामुळे ना डोळे उघडून जरा आहे ना नीट ज्ञान घ्या कुठल्या पण गुरुजनांकडून. आपलं वेळ, आपलं आयुष्य अशा कुठल्या नीच भक्ताच्या पशी गेला नाही पाहिजे व्हायला. जर ठीक आहे, तो एखादं साधकाला खरंच प्राप्ती, त्याला दिव्यशक्ती प्राप्ती वगैरे किंवा काय आहे, तर तुमचे रात्रंदिवस कधी सेवा कर म्हणणार नाही गुरु. रात्रंदिवस पाय दाबत बस असं कधीच म्हणणार नाही.
ज्यांनी खरंच सिद्धी प्राप्त केलेली असेल किंवा काय केलेलं असो, तो कर्मयोग ह्या गोष्टीला जास्त महत्त्व देतो, कर्मफळ ह्याला जास्त महत्त्व देतो. ज्या वेळेस कुठल्या शिष्याला जर पुण्यकर्म नसतील त्याच्याकडं, त्याच वेळेस तो गुरुजन सांगत असतो त्याला त्याचं कार्य करायला, जेणेकरून त्या शिष्याला पुण्य प्राप्त व्हावं, पुण्य प्राप्त होऊन त्याच्या कर्मविधान अनुसार त्याला दीक्षा द्यावी, त्याला दीक्षा मिळावी, सर्व गोष्टी व्यवस्थित व्हावं त्याचं आणि भगवंत त्याला प्रकट व्हावा. म्हणून तो सिद्ध साधक जो असतो ना, त्यावेळेस तो शिष्याला त्याची कार्य करायला लावतो. का की आता हा काय करत नाही, त्याला कुठले कर्म नाही, तर गुरुची सेवा केलं म्हणून तरी त्याला कर्म मिळेल, कर्मफळ त्याच्यातनं प्राप्त होईल. ह्याच्यासाठी जो सिद्ध साधक असतो तो करायला लावतो. आणि ह्या सिद्ध साधकांच्या नावाखाली हे ढोंगी जे पण झालेले, जे पण महाराज बिराज आहे, काय जे पण महाराज आहेत बोलतात, हे ढोंगी जेवढे पण ढोंगी आहेत ते नाथांचं ढोंग करतात किंवा कुठल्या पण कुठल्या पण अघोरी पंथ असो, कुठल्या पण पंथ असो, बारा पंथांपैकी काय मी बारा पंथ बिंथ मानत बसत नाही, का की मला बारा पंथातल्या कुठल्याही गुरुने मला काही दीक्षा दिलेली नाहीये. मला जी दीक्षा दिलेली ते सिद्ध गुरुने दिलेली आहे झाडांनी, त्याच्यामुळे हे बारा पंथ बिंथ मानत नाही मी. माणसांनी रचना केलेली पंथ मला ज्यांनीच प्राप्ती करून दिली, मला ज्यांनी सत्य दाखवलं तोच माझा गुरु, तोच माझा सर्व, तारण करतात तोच, मारण करतात तोच, मला कुणाशीच घेणं देणं नाही काय. पण माझी जी महाराष्ट्राची साधी भोळी जी जनता आहे त्यांनी ध्यानपूर्वक ऐका की ज्या वेळेस असे लोक बोलतात काय की गुरुची सेवा करायची असती, एक लक्षात ठेव, तू किती पण अडचणीत असला किंवा किती तुझ्या तंत्रविद्या होऊ दे किंवा काय होऊ दे, कुणी काय पण करू दे, करणी कवटाल जादू टोना भानामती जे पण काय करायचे करू दे, पण ज्यावेळेस तुझ्यावरती गुरु कृपा होईल ना त्यावेळेस तू ह्या सर्व ह्याच्यातनं मुक्त होशील. अरे त्या साधकांची, त्या शिष्यांची पार तुझी सेवा करून करून स्वतःचं आयुष्य गेलं व्हायला, आणि त्यांना सांगतो की सेवा केल्यानंतरच मेवा मिळेल. पण मी काय सांगतोय परत नीट व्यवस्थित सर्वांनी ध्यानपूर्वक ऐका. ज्या पण गुरूंनी, गुरुजनांनी, कुणाच्या आईवडिलांनी किंवा कुठल्या साधू संतांनी तुम्हाला सांगितलंच असेल की ज्या वेळेस तेहतीस कोटी देवी देवता कोपतात त्यावेळेस गुरु आपल्याला वाचवतो, हे कोणी प्रॅक्टिकली बघितलंय का? जर नसन बघितलं तर हा व्हिडिओ मी तुम्हाला जो दाखवतोय तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचा काय, पण त्याच्या आदोर काय सांगतोय ते नीट ऐका.
एका साधकाने एवढी सेवा केली, भरपूर सेवा केली, भरपूर म्हणजे भरपूर सेवा केली, तीस पस्तीस वर्ष. त्या साधकाचं वय आता सात पासष्ट वय आहे, म्हणजे पस्तीस चाळीसच्या आसपास त्यांनी पस्तीस एक हा पस्तीस एक वर्ष तर आरामशीर धरून घ्यायचं आपण, पस्तीस नाही मी वीस जरी धरलं, वीसच धरतो, पस्तीस पण नाही वीसच वर्ष धरतो. वीस वर्ष त्यांनी सेवा केली आणि तो बोलला की मी दत्तगुरूंची मूर्तीची स्थापना केलेली आहे, मी अशी पूजा केलेली आहे मी एवढं वर्ष, पण मला त्रास खूप होतोय, हा त्रास बंद होत नाही, पण दर आमुष्याला मी मढीला असतो. काय दर आमुष्याला? मी म्हणलं मग किती वर्षापासून तुम्ही आमुष्याला जाता मढीला? तो बोलला की मला जवळजवळ वीस एक वर्ष झालेले आहेत, मी आमुष्याला मढीला जातो. म्हणलं मग तुम्ही नीट नाही झाला? तो बोलला की मी लय भगत फिरलेलो आहे, इतके भगत लोक फिरलेलो आहे की कुणालाच काय कळत नाही, फक्त बोलतात बाहेरचे. अरे मग बाहेरचं बोलतात तर नीट तर करा ना, नीट का केलं नाही? बाहेरचं येतं, बाहेरचं येतं तर नीट करणं साहजिकच आहे. ज्याला सांगता येतं की तुला बाहेरचं मग तुला नीट पण करता येत नाही. मग काय साधकांनो किंवा गुरुजनांनो, मग काय तुमची पात्रता, मग काय तुम्ही मिळवलं, काय तुम्ही प्राप्त केलं सांगा तुम्ही. त्याच्यामुळं माझ्या महाराष्ट्रातले भोळे जनतांनो नीट परत एकदा ऐका की मी बोललो की असं एवढी जर ह्यांनी खरी जर सेवा केली असेल तर मला बघू दे ह्यांनी काय सेवा केलेली आहे. त्यावेळेस मी त्याच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर मी बघितलं की बाबा तू जर खरंच सेवा केलेली आहे ना तर मला बघू दे तू नेमकी कुठं चुकतोय. त्यावेळेस मी गेलो घरी आणि बोललो ह्याची कर्मफळ मग कुठे आहे? जर ह्यांनी एवढे वर्ष जर तपचारी केलं त्याचं कर्म कर्मफळ कुठं गेलं? हां, मी असा विचार केला की जर ह्यांनी एवढी तप जप केलेलं आहे वीस एक वर्ष, वीस पंचवीस वर्ष धरा केलेलं आहे, तर मग तुझी कर्मफळ कुठे आहे, तुझी प्राप्ती कुठे आहे, नेमकी ह्याची पुण्य आडले कुठं, काय ह्याला प्राप्ती नाही. त्यावेळेस मी गेलो त्याच्या साधकाकडं, तर शेतकरी साधक होता तो. काय गाय म्हैस वगैरे त्यांचे दूध वगैरे काढणं, ते नित्य आपलं जे शेतातलं जे काम असतं शेतकरी वगैरे ते करणं, ते त्याचं कार्य होतं. तर गेलो तर बघितलं तर त्याच्या तिथं घरामध्ये, तिथं घराच्या शिवारामध्ये तिथं औदुंबराचं झाड आलेलं होतं उगून, आणि त्या औदुंबराच्या झाडाला जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष झालेले होते घेऊन, तिथं पंचवीस तीस असं वर्ष झालेलं होतं. तर ते औदुंबराचं झाड जे होतं ते बरंच मोठं होतं, बरंच म्हणजे बरंच मोठं, म्हणजे आपल्या दोन मांडी एवढं झाड समजा, दोन मांडी एवढं झाड असं समजा, एवढं झाड होतं. तर अशा दोन फांद्या होत्या, अशा दोन फांद्या, मग अशा दोन फांद्या होत्या तिथं. मग मी गेलो तिथं, मी म्हणलो तुम्ही कुठं बसता पूजाला? तो बोलला की इथंच बसतो म्हणला झाडं खाली. मग तिथं गेलो बघितलं तर मला औदुंबराचं जे झाड आहे ते तुटलेलं दिसलं. आता तुटलेलं दिसलं तर आता मला गुरूंनी असं नेत्र दिले, मी बघतोय तर दत्तगुरूंचं एक बाजू तुटलेली आहे. मी म्हणलं दत्तगुरूंची मला मी म्हणलं दत्तगुरूंची मला अर्धी अर्ध धड असं तुटलेलं का दिसतंय मला एक बाजू काय? तर मी विचारलं त्यांना, तर त्यांनी मला सांगितलं गुरूंनी, दत्तगुरूंनी, की ह्यांनी मला तोडलं. आता ह्यांना दिसताना हे फक्त काय दिसतंय, औदुंबराचं झाड. हा, औदुंबराचं झाड दत्तांचं झाड आहे, औदुंबराचं झाड आहे दत्तांचं झाड आहे. अरे ओरिजिनल तो दत्त दत्तांचं जे औदुंबराचं जे झाड बोलतात ओरिजिनल कल्पवृक्ष आहे ते कल्पवृक्ष. त्या कल्पवृक्षामध्ये प्रत्येक पानांमध्ये देवी देवता स्थापित आहेत. एवढे देवी देवता त्याच्यामध्ये आहेत की ज्या साधकांनी त्या झाडाची व्यवस्थित विधी विधान माहिती असले तर विधी विधान पूर्ण केलं, समस्त सिद्धी त्याला ते प्राप्त होतं. तिथं एक जो मनुष्य देऊ शकत नाही, मला कुठला मनुष्य दिलं नाही, तर माझा स्वतःचा अनुभव सांगतोय मी, दुसऱ्यांचा नाही सांगत, स्वतःचा अनुभव सांगतोय. मला जे दिसेल ते खरं, जे दिसत नाही मी ते खरं मानत नाही अजिबात. मग त्या अंगात येऊन घुमणारा असो किंवा काय असो, अंगात येऊन घुमत असेल तर दिव्य प्रकारची भाषा बोलणं गरजेचं आहे. मग त्यांनी काय केलं त्या टायमाला, मी तिथं बघितलं आणि दाखवलं तिथं पुढं मूर्ती. आता विचार करा, औदुंबरचं झाड तोडलं त्यांनी काय, आणि त्याच औदुंबरचं झाड एक बाजू फांदी तोडून काकी त्याला वरून पत्र शेड मारायचा होता म्हणून एक फांदी तोडली त्यांनी आणि असा त्याला गोल घेराव घातला दुसऱ्या फांदीला पत्र्याचा. आणि ओरिजिनल दत्तगुरु ज्या औदुंबराच्या झाडामध्ये, कल्पवृक्षाच्या झाडामध्ये दत्तगुरु साक्षात विराजमान आहेत, तिथं आलेले स्वयंभू तिथं आलेले प्रकट झालेले त्याच्या भक्तिभावाने काय ते ह्यांनी तोडलं. आता तोडलं आणि इतका मूर्खपणा, इतका मूर्खपणा कसा करावा, ओरिजिनल कल्पवृक्ष दत्तगुरु साक्षात, हं तर ह्या दत्तगुरूंच्या समोर त्यांनी दत्तगुरुजींचा पुतळा तिथं मांडला. काय मांडला? ते पण मार्बलचा. मार्बलचा अजिबात चालतच नाही. आणि जिथं तिथं बघावं लोकांनी मार्बलची स्थापना केली, पिंड पण मार्बलचा, मूर्त्या पण मार्बलचे. अरे ह्या मार्बलला काहीच महत्व नाहीये. जितके पण पुरातन दगड आहेत, लोकांनी का डोंगर कोरलेले आहेत जुने, बुद्ध लेणी जे झाले म्हणा किंवा पांडवकाळी जे मंदिर बांधलेले आहेत ते म्हणा, का कोरलेले आहेत डोंगर? दगड मोठे मोठे का कोरलेले आहेत? अरे त्याच्यावरती नक्षत्र, द्रोण, तारे, पाऊस, ऊन, वीज हे सगळं त्याच्यात पडून त्याच्यामध्ये ना जीव प्रकट झालेला असतो. तुम्ही डोंगरातला कधी पण दगड बघा रात्रीचा, त्याच्यावरती झोपा, तुम्हाला गरम लागन, गरम म्हणजे गरम लागन. तसं तुम्ही मार्बलवरती झोपा बारा महिने, बारा महिने तुम्हाला थंडगारच लागन. काय? आणि पाऊस जरी पडून गेला पावसाळ्याच्या दिवसात, पाऊस जरी पडला त्या दगडावरती, तो दगड हीट मारतो पावसाळ्यामध्ये, म्हणजे गरम होतो. आणि उन्हाळ्यात तर कडक गरमच होतो, पण पाऊस पडल्यानंतर सुद्धा तो गरम होतो. मग हे तरी थोडंसं डोक्यात धरा. ज्या वेळेस ग्रहण वगैरे जे द्रोण तारे त्याच्यावरती नक्षत्र तुटलेले तारे पडलेले असतात, विजाचा कडकडाट पडलेला असतो त्याच्यावरती, त्याच्यामुळं जे डोंगरावरचे दगड आहेत ते महत्वाचे आहेत मूर्त्या वगैरे बनवायला. काय? आणि त्यांनी काय केलं मी सांगतो तुम्हाला. आता दत्तगुरु ओरिजिनल स्वयंभू आले, त्याला तोडले तिथं आणि त्याच्या पुढे नकली दत्तगुरु दगडाचा आणून ठेवलेला आहे त्यांनी, मार्बलचा मार्बलचा, आणि त्याची पूजा करतोय. आणि कसा प्राप्त होईल ह्याला मला सांगा तुम्ही, कसा प्राप्त होईल सांगा बरं. असं केल्यानंतर मग त्यावेळेस मी माझ्या गुरूंना सांगितलं, देवा, मी माझ्या गुरूंना बोललो, गुरुदेवा मनुष्य अल्पबुद्धी आहे, तर तो त्यांनी भक्ती केलेली आहे मी मान्य करतो, पण त्याला कृपा करून तुम्ही ना एकदा क्षमा करा, त्याला ह्या गोष्टीतनं श्रापातनं मुक्त करा, त्याला गुरुश्रापातनं मुक्त करा बोललो त्याला. त्यावेळेस माझ्या गुरूंनी दत्तगुरूंसंग त्यांचं बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं त्यांना की एक काम करा, मनुष्य चुकीचा पुतळा आहे, पण ज्या वेळी जोपर्यंत कुठला पण साधक, कुठला पण मनुष्य जोपर्यंत त्याचे ज्ञानचक्षु इंद्रिय, ज्ञान इंद्रियचं उजागर करणारा, ज्ञान इंद्रियाचं प्रकाशमय त्याला ज्ञान देणारा कुणी गुरु भेटत नाही, तोपर्यंत तो साधक अल्पबुद्धीचा असतो, भलं त्याचं किती पण वय होऊन जाऊ द्या. त्यावेळेस मी त्यांना अंतःकरणातनं बोललो, त्यांना माफी मागितली आणि ह्याला क्षमा करा. तर ज्या ज्या साधकांनी अंतःकरणातनं भक्ती केलेली, कुठला पण साधक असो साध्वी असो, अंतःकरणातनं भक्ती, त्यांनी भक्ती जर अंतःकरणातनं केली असेल ना, जर त्यांनी जे बोललंय तर साक्षात परमेश्वराला सुद्धा त्या गोष्टी ऐकावं लागणार. ही गोष्ट नुसतं गाथ्यात पुराणात नाहीये, प्रॅक्टिकलीमध्ये आहेत. पण ते गाथा पुराणे ज्या टायमाला घडले त्या टायमाला बघायला मनुष्य नव्हते. पण जे मी माझा स्वतःचा अनुभव जे गुरूंनी मला तिथं सांगितलं, गुरूंनी जे त्यांचा संवाद केला त्याच वेळीस आहे ना गुरूंनी त्याला काय केला, क्षमा केला. क्षमा केल्यानंतर त्याच क्षणी तिथं त्याची दिव्य ताकद प्रकट झाली. काय झाली?
त्याच क्षणी त्याला तिथं आशीर्वादमध्ये आणि नंतर सर्व पूजा वगैरे करून द्यायला लागली. मग त्याला सांगितलं की तुझ्या कुळाच्या पितृंचं कुळांचं कसं विधिविधान आहे ते करून घ्या. तर ते विधी दिल्यानंतर सुद्धा त्या साधकाचं सव्वा तीन महिन्याचं त्याला दिलेलं अनुष्ठान, का की मला त्याचं कर्मफळाचे योग बघायचे होते, मी तर त्याचे अजून कान पण फुकलेले नाहीयेत, कान फुकण्याची विधी पण झालेली नाहीये काय, तरी त्यांना सव्वा तीन महिन्याचं विध विधान दिलं आणि विधान दिल्यानंतर एका महिन्यामध्ये त्याला कुलदेवी सुद्धा प्रकट झाली, तिची कुलदेवी. हे महत्वाचं असतं. ह्याला बोलतात गुरुची कृपा, गुरुचं सामर्थ्य. कुठला पण शिष्य कुठला पण श्रापित असू किंवा काय असू, तो किती पण अडचणीत असू, कुठले पण साधक आणि त्यांनी खरंच अंतःकरणापासून भक्ती केलेली, तर ज्या सिद्ध साधकांनी भक्ती केलेली असती, प्राप्ती केलेली असते, त्याच्यामध्ये सिद्धी प्राप्ती असते, तो सिद्ध साधक काय करू शकतो ते डोळ्यांनी तुम्ही बघा. मी का मग मी काय स्वतःला सिद्ध साधू किंवा सिद्ध साधू संत मी काय स्वतःला समजत नाहीये, माझं एकदम परखड बोलणं आहे. का की मला जे झालेलं आहे, मी गुरुची सेवा केली, गुरुच्या कृपेने मला जे प्राप्त व्हायचे ते झालं. पण सर्वश्रेष्ठ कर्मविधान असतं आणि कर्मविधानच तुमचं भविष्य आणि प्रारब्ध बदलू शकतो. हा व्हिडिओ बघून घ्या तुम्ही.
जसं सेवा वाढेल तस तसं हात
इथं दत्तगुरूंची मूर्ती आहे, इथं दत्तगुरूंची तुम्ही मूर्ती स्थापना केली. इथं स्वयंभू औदुंबराचं बरंच झाड आहे आणि इथं तोडलंय. काय खरं नाही देवा. इथं तुम्ही आता प्राणप्रतिष्ठान केली समजा, हे सर्व गोष्टी तुम्हाला जसं पूजा जमली तसं केलं, होम हवन सर्व विधी केली. आता ह्याच्या गोष्टीत ह्याच्याबद्दल नंतर सांगतो मी. हम्म ते लावलं का दिवा? घ्या इकडं ते दिवा पेटून, इकडं दिवा घ्या, पलीकडनं ठेवा, पलीकडनं ठेवा, ठेवा. पाणी आणा एकात.
हिथं का खाली
हा राहू दे इथं पुढं राहायचं तरी ठीक आहे.
इथे सपाट बसतो बरं.
हा राहू दे पुढं समोर. पाणी आणा, पाणी.
आणि इथं आहे ना बाटली भरून पूजेसाठी.
ठेवलेली आहे का बॉटल?
हा फिल्टरचं पाणी ठेवतो.
ठीक आहे चालेल, ठेवा इथे. आणि इकडं ह्या बाजूला या.
अं, हे हा, हे आहे का? हा, ह्याच्यात ठेवू का पूजेचं?
कशात?
अं, हे गाडवा आहे.
हो ठेवा त्याच्यामध्ये, पाणी द्या ठेवून, ठेवा ना, भरून पाणी ठेवा ना. हा बस,
कमंडलू आहे.
तो राहू द्या, ठेवा. ठेवले का? ही पिशवी तू काढ बाजूला. या इकडनं इथं या तुम्ही.
इकडे ते बाट बॉटल ठेवा बाजूला. इथं गुडघे टेकून बसा. आणि काय करायचं माहिती आहे का? गुडघे टेकून बसलात माफी मागायची. काय दत्तगुरूंना म्हणावं, मी कळता न कळता माझ्याकडून चुकून तुम्हाला तोडण्यात आलं, त्याच्यामुळं मी माझ्या गुरुच्या सान्निध्यात क्षमायाचना मागतो. हां, अल्पबुद्धी असल्यामुळे मला काही कळालं नाही, त्याच्यामुळे जर माझी जर काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा. तो चष्मा काढा पहिल्या डोळ्याचा. हां, थांबा इथं, टेकवा खाली डोकं, क्षमायाचना मागून घ्या. शिकलो हो तनी शिकरव तुमका हलू तिनी. ओम नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी करू आदेश.
रहंतन
हम्म. करून टाका क्षमा त्याला, काय चूक भूल असेल ती माफ. हम्म. तुमचंच लेकरू म्हणून क्षमा करा. हम्म. हम्म. हम्म.
Allah
हम्म. हम्म. सुलको होते सुतुल मुकु होतना तुकुल होते सीती कुल होतो ना का तीक होत्र की तिकल होतो ना सीती कना होता तुकुड हिती कल होतो ना कुल हताना सती कमा तो कुल होती सीती क्रहातुना. हम्म. ना नरक होतो सी की तू मुकुर हताना सीती गुरु होतो लेती सीती का. हम्म. नहीं नहीं वक होते सतलु तो ना सीती के होतो ना नाकुड होतो ले सीती कला हतो हलक निरंजन. हम्म. ओम नमो तो हे सीती हे ते क्षमा करून टाका, चूक भूल क्षमा करून टाका. हं.
आदेश.
हं. ठीक आहे, चालेल, करा क्षमा. हं. ठीक आहे, चला आता तुम्ही काय करा माहिती, आरतीला घेऊन टाका, आरती वगैरे करून घ्या. ठीक आहे. बघितलात ना व्हिडिओ? माझं असं आहे की मला जे सरळ दिसन, जे समोर दिसन ते सत्य, जे मला दिसत नाही किंवा काय होत नाही ते सर्व खोटं. तर हे तुम्हाला कुठपर्यंत सत्य वाटतं किंवा नाही वाटत हे तुमचं अंतःकरण आणि तुमची भक्ती काय. आणि माझं सरळ सत्य बोलणं हे नेमकी लोकांना टोचतच असतं. पण ज्या साधकांनी खरंच भक्ती केली गुरुची, खरंच सेवा केली, खरंच देवाची सेवा केली, इतका देवदेव केला, भरपूर देवदेव केला आणि त्याला काही प्राप्त नाही झाली, त्यालाच माझ्या शब्दाची किंमत कळेल.
माझ्या शब्दाची अशी कुणाला किंमत कळणार नाही. गेले किती सतरा महाराजांकडे, सतरा महाराजांकडे डोकं टिकून आले. भगवंत आपल्या जीवनामध्ये एक संधी देत असतो, अशी संधी देत असतो की त्या संधीचं योग्य उपयोग करून घेणं आणि ती संधी साधून घेणं आणि त्या संधीमध्ये प्राप्त करून घेणं हे आपल्या कर्मयोगामध्ये असणं गरजेचं असतं. सहजसहज सगळं मिळालं ना कुणाला किंमत नसते काय. त्याच्यामुळं माझ्या महाराष्ट्राचे जे पण साधक आहेत, भक्तगण आहेत, त्यांना एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही सरळ वाट सरळ वाट शोधा, सत्य वाटेवरती चाला. जर तुम्ही सत्यकर्म धर्मावर असतील तर, आणि ज्याला सत्यकर्म धर्म चालत नाही त्याला मी काहीच करू शकत नाही, तो आणि त्याचे कर्मभोग लक्षात घ्या. इथंच माझ्या शब्दाला आता मी पूर्ण विराम देतो. ओम नमो आदेश, सत्य नमो आदेश, नवनाथ गुरुजी करू आदेश, अलख पुरुष निरंजन करू आदेश. जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी, हर हर महादेव शिवशंभो.